भुसावळात ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे पुन्हा मजुराचा मृत्यू. भुसावळ शहरातील गडकरी नगर भागात अमृत योजनेच्या माध्यमातून नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी काम करणारा वसंत मोरे या मजुराचा आज सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास पाण्याच्या टाकीवर काम करीत असताना अचानक जमिनीवर पडल्यानं डोक्याला मार लागल्यानं आणि तोंडाला मार लागल्यानं जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की अमृत योजना ही भुसावळकरांना डोकेदुखी ठरली आहे. यामुळे कित्येक लहान मोठे अपघात झाले आहेत. तसेच अनेक वाहने या योजनेच्या खोदकाम केलेल्या खड्ड्यांमध्ये फसलेले आहेत. संथ गतीने सुरू असलेल्या शहरातील गडकरीनगर भागात अमृत योजनेच्या माध्यमातून पाण्याच्या टाकीचे बांधकाम सध्या सुरू आहे. यावल तालुक्यातील कासवा गावातील वसंत चावदस मोरे, वय 50, या मजुराचा सकाळी काम करीत असताना पाण्याच्या टाकीवरून पडून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. काम करणाऱ्या मजुराला सुरक्षेसाठीचे कुठलेच साहित्य देण्यात आलेले नव्हते. यामुळे मजूर पाण्याच्या टाकीवरून पडल्याने त्यांच्या डोक्याला आणि तोंडावर जोरात मार लागल्यानं जागीच मृत्यू ओढवला. शंकेचे निरसन काढण्यासाठी परिसरातील रहिवासी यांनी तात्काळ मजुरास रिक्षामध्ये टाकून डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालय येथे हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले आणि मोरे परिवारावर एकच शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली विवाहित आणि एक मुलगा असा परिवार आहे. भुसावळ शहरात अमृत योजनेच्या पाच पाण्याच्या टाक्यांचे काम सुरू आहे. त्यातील गडकरीमधील टाकी क्रमांक 10चे काम करणारा मजूर वसंत चावदस मोरे या मजुराचा पाण्याच्या टाकीवरून पडल्याने दुर्दैवी अंत झाला. जैन इरिगेशन कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर येथील ठेकेदार नितीन पटेल यास भुसावळ शहरातील अमृत योजनेच्या नवीन पाच पाण्याच्या टाक्या तयार करण्याचे काम दिले आहे. दरम्यान याआधी दिनांक 15 डिसेंबर 2021 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास कुऱ्हे पाणाचे येथील विकास बळीराम पाटील हा मजूर काम करीत असताना खाली पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. अमृतच्या पाण्याच्या टाकीचे काम करणारा मजूर वसंत चावदस मोरे याचा अमृत योजनेच्या पाण्याच्या टाकीवरून खाली पडून मृत्यू झाल्यानं परिसरातील प्रमुख व्यक्ती हा काळाने हिरावून घेतला आहे. या परिवारावर मोठे संकट कोसळले आहे. अशा या ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून काळ्या यादीत समावेश करण्यात यावा, जेणेकरून आपल्या फायद्यासाठी मजुराची जीवाशी खेळ खेळणार नाही, असेही बोलले जात आहे. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.